आज मला बाजारात थोडी लहानच कोळंबी मिळाली आणि मला थोडंसं बाहेरही जायचं होतं, त्यामुळे झटपट काहीतरी बनवायचं होतं. तर मी बनवला अगदी चमचमीत आणि झटपट असा कोळंबी बटाटा मसाला आणि तोही अगदी झकास झालेला आहे. ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे मी 2 वाटे कोळंबी घेतली होती. तुम्ही बघू शकता कोळंबी आकाराला लहानच आहे. त्याला थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ, म्हणजे अर्धा टीस्पून मीठ घालून मी ते चांगलं मिक्स करून मॅरिनेशनला ठेवून दिलं. आणि जोपर्यंत आपलं हे कोळंबी आहे ना ती थोडीशी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेतली. तर इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आणि ते अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घ्यायच्यात. एक मीडियम आकाराचा बटाटा घेतला, तो सोलला, त्यानंतर त्याचे मीडियम असे तुकडे करून घेतले. लहान आकाराचे तुकडेसुद्धा करू शकता, पण फार मोठे तुकडे बटाट्याचे करू नका. आता बटाटा पाण्यामध्ये घालून ठेवला म्हणजे तो लाल पडणार नाही. 2 मीडियम आकाराचे लाल बुंद असे टोमॅटो बघून घेतले, ते सुद्धा थोडे मोठे मोठे चिरले म्हणजे त्याची छान अशी प्युरी बनवता येईल. तर मिक्सरमधून त्याची एक प्युरी बनवून घेतली. प्युरी जर का तुम्हाला बनवायची नसेल तर अगदी बारीक चिरूनही घेऊ शकता, पण प्युरी बनवली ना तर काय होतं, आपली जी ग्रेव्ही आहे ती छान अशी स्मूथ होते. आता आपली सगळी बेसिक तयारी झालेली आहे. कांदा, टोमॅटो, बटाटा, मिरच्या सर्व चिरून झालेलं आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यावर गॅस चालू केला आणि त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये एक तमालपत्र आणि आपण जो कांदा आणि मिरची चिरून ठेवली होती ना ते एकत्रच तेलामध्ये घालून सुरुवातीला थोडंसं परतून घेतलं आणि मग त्यामध्ये चिरलेला जो बटाटा होता तो घातलेला आहे. बटाटा आधीच का कांद्याबरोबर घातला आहे म्हणजे काय, ज्या वेळेला आपण कांदा परततो तेव्हा त्याचबरोबर आपला बटाटासुद्धा छान असा शिजला जाईल. तर आता इथलं तमालपत्र मी काढून ठेवते बाजूला, कारण तमालपत्राचा जो इसेन्स आहे तो तेलामध्ये उतरलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तो ठेवू शकता. कांदा आता चांगला परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी घातलेला आहे 1.5 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट. आता आलं लसणाची पेस्टसुद्धा कांद्याबरोबर चांगली परतून घेऊया, जोपर्यंत आलं लसणाचा जो कच्चा वास आहे ना तो जात नाही. आता ही आलं लसणाची पेस्ट चांगली परतून झालेली आहे. आता आपण जी टोमॅटोची प्युरी बनवली होती ना ती आता आपण ह्यामध्ये घालायची आहे. गॅस मीडियमवर ठेवून आता हे सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. जसं जसं तुम्ही छान परतत राहाल ना तसं ह्या ज्या मसाल्याचा रंग ना आणखी बदलत जातो, थोडा डार्क होईल आणि तेलही चांगलं सुटायला लागेल. आता हळूहळू तुम्ही बघू शकता रंग बदलत चाललेला आहे. अगदी छान परतायचं आहे, म्हणजे त्याचा जर कच्चा असा ना टोमॅटोचा सुद्धा वास येतो, त्याच्यामुळे तो सुद्धा गेला पाहिजे. छान त्यातलं पाणी बघा तुम्ही निघून गेलेलं आहे आणि आता छान परतला गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी 1.5 टीस्पून मी घातलेलं आहे लाल तिखट आणि 1.5 टीस्पून मी घातलेला आहे कांदा लसूण मसाला. तर तुम्ही जे तिखट आहे आपल्या जेवढी क्वांटिटी आहे प्रॉन्सची त्याप्रमाणे कमी अधिक करू शकता आणि त्याचप्रमाणे तुमच्या चवीप्रमाणे सुद्धा कमी अधिक करू शकता. आता बटाटा शिजला आहे की नाही मी बघते, तर बटाटा पण चांगला आता शिजलेला आहे आणि आता मसालासुद्धा छान परतला गेलेला आहे. साईडने छान तेलही सुटलेलं आहे मसाल्याला. आणि आता या स्टेजला मी ह्यामध्ये आपण जे प्रॉन्स मॅरिनेट करून ठेवले होते ते प्रॉन्स यामध्ये घातलेले आहेत आणि आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत मी हे प्रॉन्स मसाल्यामध्ये चांगले मिक्स करते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कोणत्या भागातून पाहतात आणि माझे डिजिटल मित्रमैत्रिणी कुठे कुठे आहेत हे जाणून घ्यायला मला फारच आनंद होईल. आणि आता आपण प्रॉन्स छान मिक्स झालेले आहेत, त्यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, त्याचबरोबर घातलेलं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घालताना लक्षात ठेवा, आपण सुरुवातीला मॅरिनेशनला सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. थोडंसं मी इथे कोकम घातलेलं आहे. अर्धा टीस्पून गरम मसाला घालून चांगलं मिक्स करून झाकून 5 मिनिटं छान शिजू देऊया. 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता छान असं हे आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा नक्की फॉलो करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.